ajitpawar हे सुद्धा पायीवारीत या मार्गावर चालणार, विधानसभेतून घोषणा, काकांना टोला. पाऊले चालती पंढरीची वाट, माऊली माऊली म्हणत लाखो वारकरी पंढरीच्या दिशेनं निघालेले आहेत. ऊन पाऊस वारा कशाची तमा न बाळगता विठ्ठल नामाचा जप करत वारीत पावले चालत आहेत. यंदा प्रथमच वारीत सहभागी होणाऱ्या दिंडींना राज्य सरकारकडून प्रतिदिंडी वीस हजार रुपयांची मदत मिळणार आहे. तर राजकीय नेत्यांचा वारीतील सहभाग यंदा चर्चेचा विषय बनलेला आहे. शरद पवार स्वतः पायी वारीत सहभागी होणार आहेत, तर राहुल गांधींना सुद्धा वारीतील सहभागाचं निमंत्रण देण्यात आलेलं आहे. आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पायी वारीत सहभागी होणार असल्याचं म्हटलेलं आहे. अधिवेशन काळात विधानसभेत बोलताना अजित पवार यांनी वारीचं महत्त्व आणि सरकारने घेतलेल्या निर्णयाची माहिती दिली आहे. तसेच आपण वारीत सहभागी होणार असल्याचं जाहीर केलेलं आहे आणि वारकऱ्यांना वर्षभरापासून ओढ लागलेल्या विठ्ठल भेटीची तारीख आता जवळ आलेली आहे. आषाढ महिना सुरू होताच वारीत चालणाऱ्या दिंड्या पंढरीकडे येतानाचं चित्र दिसून येत आहे. यंदा सतरा जुलै रोजी देवशयनी आषाढी एकादशी असून सर्वत्र उत्साह दिसून येतोय. विधानसभा निवडणुकांच्या अगोदरची ही पंढरीची वारी असल्याने यंदा राजकीय नेत्यांची वारी पंढरीत दिसून येत आहे. शरद पवार, राहुल गांधी यांच्यानंतर आता अजित पवार हे सुद्धा पायी वारीत सहभागी होणार आहेत. स्वतः उपमुख्यमंत्र्यांनीच याबाबत माहिती दिलेली आहे.
अध्यक्ष महोदय, खरं तर या अर्थसंकल्प मांडत असताना राज्याचे मुख्यमंत्री आळंदीला जाऊन त्यांनी दर्शन घेऊन तिथं पालखीची सुरुवात केली. देवेंद्रजी पण पुण्याला गेलेले होते, परंतु मला काही तिथं जाता आलं नाही. परंतु परवा दिवशी पाल उद्या पालखी मुक्कामाला बारामतीला येणार आहे. परवा मात्र मी पालखीमध्ये सकाळपासून काठेवाडीपर्यंत चालत त्या ठिकाणी जाणार आहे. आपलं म्हणलं आता सगळ्यांनाच पालखीमध्ये चालत जावं असं वाटतं, आपण पण त्याच्यामध्ये सहभागी होऊया. आणि जयंतराव येतील का नाही कोणास ठाऊक, मी घेऊन जायला तयार आहे, तुम्ही म्हणाल तिथे घेऊन जायला तयार आहे. जागतिक जागतिक नामांकन मिळालं पाहिजे अशी वारकरी परंपरा आहे, त्यामुळे युनेस्कोकडं पाठवण्याचा प्रस्ताव हा खरंच अध्यक्ष महोदय सगळ्यांनाच मला दोन्ही बाजूच्या सन्माननीय सदस्यांच्या लक्षात आणून द्यायचं. अनेक मुख्यमंत्री होऊन गेले, अनेक राज्य सरकार होऊन गेली, त्याच्यात आम्ही देखील होतो मागच्या काळात, परंतु अध्यक्ष महोदय वारीला येणारा एवढा मोठ्या समाजाच्या बद्दल एक आपुलकी, एक आपलेपणा, एक जिव्हाळा दाखवण्याचं काम ह्याच सरकारने एकनाथराव शिंदेच्या नेतृत्वाखाली केलं. जे आहे ते आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.